कौटखेडा. सरी नायाला पाणी जळाल पोळाल, देवा अंतरी कळाल पाणी जळाल पोळाल. ते असं ध्यानात येत नाही एका मागं एक. पाणी नाही नाही सनया, खांद्यावर ग कायडी, देव गेले लवलाया. सग माये बाई वाऱ्याना ग हालू नको, तुबले सोन्याचे मंजुळ पायंदळी घालू नको. तुळस ग माये बाई तुझ्या खाली वल्ला गारा, तुझ्या ग दर्शनाला देव घाले येर जारा. तुळस ग माये बाई वाळून ग झाली कोळ, आता तुझ्या मंजुळाची गोविंदाना केली माळ. तुळस ग माये बाई तुझी पान लान लान, शिवल्या ग पत्तरवाळ्या गोविंद्या ग नकल्यान. ग नकल्यान
तिचे ग मंजुळ पडे धरणीला तुटून.
मंजुळ वणीला तुटून, चोळी सतीवानाला पातळ, तुळशाबाईला दार पाण्याची नितळ. दिलले इटल काऊन रुक्मिण रुसली, माझ्या माताला पातळ तुला चमचमी घेतली. रु रुक्मिणीला साडी चोळी सतीवानाला दोरवा, अगया तुळशाबाईला थंड्या पाण्याचा गारवा. बोलली रुक्मिण देवा कुठं होते राती, शेल्याला फडा डाग तुळशीची काळी माती. रुक्मिण शालू कशाना फाटला, वारा मंजूळ सुटला तुळशी वेटाला गुतला. रुक्मिण देवा कुठं होते राती, शेल्याला पडा डाग तुळशीची काळी माती.
हा, डबलच म्हणते मग त्या.